चंद्रपूरच्या भद्रावती तालुक्यातील गुडगाव येथे राहणाऱ्या दोघांचा दारू सोडण्याची औषध खाल्ल्याने मृत्यू झाला, तर दोघांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. सहयोग सदाशिव जीवतोडे वय एकोणवीस वर्ष, प्रतीक घनश्याम दडमल वय सव्वीस वर्ष, राहणार गुडगाव असे मृतकांची नावे आहेत. तर सदाशिव पुंजाराम जीवतोडे वय पंचेचाळीस व सोमेश्वर उद्धव वाकडे वय पस्तीस वर्ष यांची प्रकृती चिंताजनक आहे. दारूने व्यसनाधीन झालेले गुडगाव येथील चार जण जामजवळील शेडगाव जिल्हा वर्धा येथे शेळके महाराजांकडे दारू सोडण्यासाठी दिनांक एकवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता गेले होते. तिथे महाराजांनी दारू सोडण्याची औषधं दिली. त्यानंतर ते सायंकाळी सहाच्या दरम्यान आपल्या गावी गुडगाव येथे परत आले. त्यानंतर या चौघांचीही प्रकृती बिघडली. त्यांना लगेच भद्रावती येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. यामध्ये सहयोग व प्रतीक या दोघांचा उपचारादरम्यान रात्रीच मृत्यू झाला, तर दोघांची प्रकृती चिंताजनक आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two seven three eight triple seven five one five seven.